और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शेजारी बाई कंबर घेना कसून, येतात वारीला घरी काय करता बसून. शेजारी बाई कंबर घेना कसून, येतात वारीला घरी काय करता बसून. पंढरीचे माझ्या पिता नाव त्याचे विठ्ठल सखा. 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 शेजारी बाई, शेजारी बाई कंबर घ्याला कसून, येतात वारीला घरी काय करता बसून.
देव, देश, धर्म आणि संस्कृतीसाठी.
आषाढी एकादशीच्या पावन निमित्ताने उल्हासनगर शहरातून दरवर्षीप्रमाणे यंदाही पायी दिंडी बिर्ला मंदिराकडे निघाली. पंढरपूरची प्रतिमा मानल्या जाणाऱ्या या बिर्ला मंदिरात दर्शनासाठी हजारो भाविक पायी प्रवास करतात. या भाविक व वारकरी बांधवांसाठी उल्हासनगरातील समाजसेवक प्रभू लहाने यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी सतरा सेक्शन चौकात भव्य स्वरूपात प्रसाद वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमात मोठ्या संख्येने वारकरी सहभागी झाले आणि त्यांनी जय हरी विठ्ठलच्या गजरात प्रसादाचा लाभ घेतला. यावेळी शिवसेनेचे नेते धनंजय बोडारे आणि चंद्रकांत बोडारे यांनी प्रभू लहाने यांच्या सामाजिक कार्याचं तोंड भरून कौतुक केलं.
आषाढी एकादशी पंढरपुरामध्ये विठ्ठल नामाचा हरिजागर होतोय. लाखो लोक पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी जो युगानुयुगे अठ्ठावीस युगे करकटेवर ठेवून भक्तांना आशीर्वाद देण्याचे उभा आहे, त्याच पद्धतीनं उल्हासनगरमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून उल्हासनगर नंबर चार ते विठ्ठल मंदिर, बिर्ला मंदिर या ठिकाणी पायीवारी जात असते. आषाढी एकादशी निमित्त पांडुरंगाला साकडं घातलं जातं की सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, समाधान, शांतता आणि भरभराट ठेवो. मी तमाम उल्हासनगरवासियांना, भागवत भक्तांना आणि पांडुरंगाच्या भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य मंगलमय हो आणि अकल्प आयुष्याच्या मी त्यांना शुभेच्छा देतो.
उल्हासनगर चांगलं सुंदर व्हावं, या महाराष्ट्रामध्ये सुबत्ता यावी, शांतता नांदावी, यासाठी आम्ही सर्वजण जाऊन पांडुरंगाकडे, विठ्ठलाकडे साकडे घालणार आहे. मी मला खात्री आहे की हा सर्व भक्तांच्या प्रसन्न होणारा, पावन होणारा देव या महाराष्ट्राचं कल्याण करेल. त्यासाठी सर्वांना शुभेच्छा. अनेक भक्त जसे आमचे प्रभू लहाने आहेत, तिथे ऋषी कामरा आहेत, इतर सर्व या वारकऱ्यांना नाश्ता फराळ देत असतात. त्यांना सुद्धा उदंड आयुष्य आणि चांगलं आरोग्य लाभावं याची भागवत चरणा भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.
आषाढी एकादशी निमित्त आज शहरभर विठुनामाचा गजर चाललेला आहे. सगळीकडनं दिंड्या आणि ह्या सगळ्या प्रकारे वातावरण भक्तिमय झालेलं आहे. अशातच त्या दिंडीमधील भाविकांचं, त्याचबरोबर इतर भाविकांची सेवा या ठिकाणी सालाबादप्रमाणे प्रभू लहाने आणि त्यांचे चिरंजीव तसेच आमचे ऋषी सेठ आणि त्यांची मुलं ही दोन्ही कुटुंब या ठिकाणी मनोभावे सालाबादप्रमाणे या ठिकाणी फराळाचं वाटप करतात. विठुराया त्यांना प्रदीर्घ आयुष्य देवो आणि अशीच सेवा करत करत त्यांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो. यानिमित्त संपूर्ण उल्हासनगर वासियांना मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांनी शहरवासियांना आषाढ आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देताना असे उपक्रम समाजातील बंधुभाव वाढवणारे असल्याचं सांगितलंय. कार्यक्रमाचे सुयोग्य नियोजन, शिस्तबद्ध वाटप आणि भाविकांची सेवा हा संपूर्ण उपक्रम अत्यंत शांततामय आणि भक्तिभावाने पार पडला. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.